परभणी शहरातील वसमत रस्त्यावर असलेले तलाठी कार्यालय अतिक्रमणाच्या विळख्यात आले आहे. नागरिकांना तलाठी कार्यालय शोधण्यासाठी कसरत करावी लागत आहे. परभणी शहरात सर्वत्र अतिक्रमण वाढले असताना परभणी शहरातील वसमत रोडवरील शिवाजी कॉलेजच्या शेजारी असलेल्या तलाठी कार्यालयासमोर तात्पुरती अतिक्रमणे थाटली आहेत. त्यामुळे हे कार्यालय वसमत रस्त्यावरून दिसत नाही. तलाठी कार्यालय माहीत नसलेल्या नागरिकांना परिसरात तलाठी कार्यालय कुठे आहे हे विचारायला लागत आहे. परभणीचे मंडळ अधिकारी कार्यालय आणि तलाठी कार्यालयात चक्क अतिक्रमणाच्या विळख्यात आले असेल तर शहराची अवस्था काय असणार यावर विचार न केलेलेच बरे. आपल्या दैनंदिन कामासाठी मंडळ अधिकारी कार्यालय व तलाठी कार्यालयात आलेल्या नागरिकांना रोडवरील अतिक्रमण धारकांनाच कार्यालय कुठे आहे अशी विचारणा करावी लागत आहे. शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमणधारक सरसावले आहेत. मिळेल तिथे ठोका पत्रे थाटा दुकान अशी अवस्था शहरामध्ये झाली आहे. पण प्रशासन उघड्या डोळ्यांना हे सर्व काही पाहत आहे. प्रत्येक विभागात नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी हे फक्त पगारी पुरतेच आहेत काय अशी नागरिकांतून चर्चा होत आहे.